अध्यक्ष आणि अध्यक्ष महाराष्ट्र राज्य महिला आयोग, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मंजुश्रीताई वाघ, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. जनसन्मान यात्रा आणि संवाद सभेचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आयोजन करण्यात आलेलं आहे. या.
व्यासपीठावरती उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, प्रांत अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, रुपालीताई चाकणकर, बापूसाहेबजी बेगडे, प्रदेशाध्यक्ष गारटकर दादा, आपल्या शहराचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे, दीपक अण्णा उलावळे, संदीप जांद्रे, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, भुले अण्णा, आमचा सूरज, <clears throat> मंजूताई, आपल्या शहराचे अध्यक्ष मेहताताई, ज्यांनी या लोणावळा शहरातील व्यापारी, माझ्या रिक्षा चालक मालक, टॅक्सी चालक मालक आणि स्थानिक पर्यटनासाठी जी आपली उपजीविका म्हणून चिक्कीचा व्यवसाय किंवा इतर छोटे मोठे व्यवसाय करून या भागामध्ये राहत आहेत आणि आपला परिवार चालवत आहेत, असे सर्व समोर उपस्थित नागरिक बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, दादा खरं तर आपल्याला लोणावळा शहरामध्ये आवर्जून या बैठकीच्या निमित्तानं निमंत्रित केलं की ज्या लोणावळा शहराला एक जागतिक पर्यटनाचा दर्जा आम्हाला भविष्यकाळामध्ये मिळेल अशा पद्धतीचा या पर्यटनाच्या चालण्याच्या दृष्टिकोनातून ग्लास वॉकसारखा एक मोठा प्रकल्प आपल्या नेतृत्वामध्ये आपल्या संकल्पनेतून उभा राहतोय. त्याचबरोबर या भागातलं आई एकविरा देवीचं देवस्थान जे आहे तिथे देखील पर्यटनाला चालना मिळेल किंवा माझ्या कोकण आणि रायगड पूर्ण परिसरातील आगरी समाज बांधव असतील, स्थानिक भूमिपुत्र किंवा नागरिक असतील, यांचं मोठं श्रद्धास्थान असलेलं आई एकविरा देवीचा एक संपूर्ण परिसर सुशोभित करणं आणि तीर्थक्षेत्र आराखड्यातून त्याचा विकास करणं हे देखील आपण हातामध्ये घेतलं. त्याचबरोबर एम टी डी सीमध्ये मागच्या आठवड्यामध्ये आपण जो प्रोजेक्ट पाहिला, त्याचं प्रेझेंटेशन झालं, तो देखील प्रकल्प आपल्या भागामध्ये येतोय. असे वेगवेगळे प्रकल्प आपल्या भागामध्ये येत असताना इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या किंवा नागरिकांच्या समस्या कशा सोडवता येईल किंवा अजून पर्यटनाला चालना कशी मिळेल हाच खरं तर आजच्या बैठकीचा उद्देश होता. दादा, या भागातील नागरिक महत्त्वाची उपजीविका म्हणून ज्यावेळेला काम करतात त्यावेळेला माझ्या ग्रामीण भागातले नागरिक चिक्की बनवण्याचा आणि इथल्या व्यापाऱ्यांना तो सप्लाय करणं किंवा व्यापारी देखील आपल्या आपल्या पद्धतीनं चिक्की बनवतात, वेगवेगळे फज असे खाद्यपदार्थ बनवतात, चॉकलेट, जेली चॉकलेट हे बनवतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथं पुणे मुंबईसारख्या ठिकाणचे पर्यटक आल्यावरती त्यांना देखील ते खवय्यांना आनंद घेता येतो. यात चालना देत असताना चिक्की व्यवसायाला कसं एक चांगला दर्जा मिळेल. त्याचबरोबर दुसरा विषय जो आहे तर या भागातील टॅक्सी चालक मालक यांना स्थानिकांना अनेक वर्षापासून दादा ओला उबेर सारख्या कंपनीकडून नाहक त्रास होतोय आणि ही बाब आपल्या निदर्शनास मागील दोन वर्षापूर्वी आणून दिल्यावर आपण एस पींना देखील तशा पद्धतीच्या ए मित्रा अरे नंतर घ्या ना दादा नाही दादांना आपण ज्या वेळेला ओला उबेर सारख्या कंपनीशी सौ म्हणजे चर्चा केली आणि संबंधित ट्रान्सपोर्टर आणि आपले पर्यावरण विभागाला देखील सूचना केल्या की या भागातील ओला उबेर जसं आपण महा महाबळेश्वरला म्हणा किंवा इथं असलेला पलीकडचा जो पर्यटनाचा भाग आहे त्या भागातले देखील ओला उबेर स्थानिक भूमिपुत्र चालून देत नाही किंवा तिथं बंदी तशा पद्धतीनं केलेली आहे. आणि हीच भावना किंवा हीच अपेक्षा माझ्या स्थानिक रिक्षा चालक मालक असतील, टॅक्सी चालक मालक असतील त्यांची अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण ओला उबेरनी जरी मुंबईवरनं पर्यटक आणले तर ते हॉटेलपर्यंत सोडले पाहिजे आणि हॉटेलनंतर आमच्या हद्दीतून बाहेर ज्या वेळेला मुंबईला जायचं किंवा पुण्याला जायचं तिथून जरी ओला उबेरमधनं गेले तरी आम्हाला कुणाला अडचण नाही किंवा आमचं कुठलाही त्यामध्ये आक्षेप नाही आहे. परंतु ज्या वेळेला पर्यटक हॉटेलमध्ये येतात आणि स्थानिक किंवा इथल्या लोकल पॉईंटवरती फिरतात त्यावेळेला आमच्या टॅक्सी आणि रिक्षामध्येच बसून ते फिरले पाहिजे, ही आमची महत्त्वाची मागणी असणार आहे. आणि त्याकरता आपण त्यामध्ये लक्ष घालून कसा मार्ग काढता येईल, पर्याय करता येईल तो आपण करावा. याचबरोबर आपला मुख्य खंडाळ्यापासून तर वलवणपर्यंतचा रस्ता आहे, त्या रस्त्याचं दुतर्फीकरण करणं याकरता आम्ही व्यापारी बांधवाशी अनेकदा चर्चा केली. त्यामध्ये व्यापारी बांधव स्वतःहून साधारणतः दहा फुटाहून अधिकचं स्वतःहून जे काही बांधकाम आहे ते काढण्याकरता तयार आहे, परंतु दोन फोर लेन ज्याला आपण म्हणतो ती देखील झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी माझ्या स्थानिक नागरिकांची आहे. एक सर्वांनाच भेडसावणारा आणि महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो दादा या शहरामध्ये पूर्वीचं लीज ॲग्रीमेंटवरती जे काही दुकान किंवा घरं आहेत ते चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीचे करार आहेत. व्यापारी बांधवांपैकी कोण कोण येतं आता एक हातवर करा बरं. व्यापारी संघटनेचे अध्यक्ष ते दादांना फक्त तुमच्याकडे माईक दिल्यावरती दादांना तुम्ही व्यवस्थितपणानं ते मांडा. त्या लीजच्या बाबतीत देखील आम्हाला पूर्वी जे तीस तीस वर्षाचं ॲग्रीमेंट मिळत होतं आता तिथं डेव्हलपमेंट करायची असेल तर ती करता येत नाही आणि तात्पुरत्या स्वरूपाचं जर ॲग्रीमेंट झालं तर त्यात अर्थ राहणार नाही अशी देखील भावना आहे. दादा या भागामध्ये ग्रामीण भागातून किंवा स्थानिक लोक ज्यावेळेला राहतात, माझ्या आया बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्या छोट्या छोट्या टपऱ्या किंवा छोटे छोटे जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी बसून आपला व्यवसाय करतायत. आमची संकल्पना आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा जो फूड मॉल किंवा आपण ज्याला हॉकर झोन म्हणतो अशा पद्धतीनं देखील उभं करायचं आहे. परंतु मागील काही दिवसापूर्वी राजमा आपल्या लोणावळ्याच्या भुशी डॅम या भागामध्ये काही अतिक्रमणं काढण्याचं काम करण्यात आलं, परंतु ती घटना त्या ठिकाणी झालेली नसताना माझ्या अनेक भूमिपुत्रांच्या टपऱ्या माल सगळं काढून फेकून देण्यात आलं. त्यावरती तुम्हाला सांगितलं, त्याच्यावर आपण कलेक्टरांना देखील आदेश दिले की जिथं आहे तिथं त्यांना बसू दे, परंतु पाण्याचा जर कुठं प्रभाव आडत असेल तर त्याबाबत तुम्ही त्यांना सूचना करा आणि तशा पद्धतीने देखील काम केलं. परंतु रेल्वे विभाग आज तिथं टपऱ्या किंवा जे काय आजूबाजूला उभं होतं ते करून देत नाहीये. माझी विनंती आहे की जे वर्षातून चार महिने आम्हाला पावसाळ्याचे पर्यटनाच्या दृष्टीने मिळत आहेत, माझ्या स्थानिक रो लोकांना जो काही रोजगार मिळतोय तो देखील टिकला पाहिजे. आणि हॉटेल व्यवसाय असतील किंवा इथला असलेला बंगलोमध्ये वेगवेगळे सिस्टीम किंवा जे आपण ज्याला कृषी कृषी पर्यटनाच्या दृष्टीने जे काय आपण वेगवेगळे इथं टेंट उभे करून व्यवसाय करतो, असे वेगवेगळे व्यवसाय करणारी माणसं आज दादा या ठिकाणी या बैठकीला उपस्थित आहेत. आपल्याला काही समस्या ते सांगतील, त्यावरती देखील आपण निराकरण कराल आणि माझ्या लोणावळा खंडाळा शहरातील नागरिकांना दिलासा द्याल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. या पलीकडे जर कुणाचा मुद्दा राहिला असेल तर तो देखील आपण दादांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.